मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, खालीलपैकी कालवाचक क्रियाविशेषण अव्यय कोणते? ए सध्या, बी सर्वत्र, सी खचित, डी सावकाश. उत्तर आहे ए सध्या. पुढचा प्रश्न, खोंड या शब्दाच्या विरुद्ध लिंगी शब्द शोधा. ए खोंडी, बी खोंडीन, सी गाय, डी कालवड. उत्तर आहे डी कालवड. पुढचा प्रश्न, बालिश बहु बायकांत बडबडला या वाक्याचा अलंकार ओळखा. ए यमक अलंकार, बी श्लेष अलंकार, सी अनुप्रास, डी रूपक अलंकार. उत्तर आहे सी अनुप्रास अलंकार. पुढचा प्रश्न, तो नेहमी लवकर झोपतो काळ ओळखा. ए साधा वर्तमान काळ, बी चालू वर्तमान काळ, सी पूर्ण वर्तमान काळ, डी रीती वर्तमान काळ. उत्तर आहे डी रीती वर्तमान काळ. पुढचा प्रश्न, मुलांनो चांगला अभ्यास करा हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? ए होकारार्थी, बी आज्ञानार्थी, सी नकारार्थी, डी वरीलपैकी नाही. उत्तर आहे बी आज्ञार्थी. सांगा पाहू, एक पुरुष आणि एक स्त्री यांच्यातील नातेसंबंध सांगा. ते पती पत्नी नाहीत, भाऊ बहीण नाहीत. स्त्रीचा सासरा पुरुषाच्या सासऱ्याचा बाप आहे, तर ते स्त्री आणि पुरुष एकमेकाचे कोण असतील? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा.